पुढल्या बातमीकडे वळूयात. विशाळगडावरील अतिक्रमणावरती आज कारवाई करण्यात येणार आहे. राज्य सरकार आणि Kolhapur जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. रविवारी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांसोबत संभाजीराजेंची चर्चा झाली आहे. दरम्यान काल संभाजीराजे विशाळगडावरती पोहोचण्याआधीच स्थानिकांवर दगडफेक करण्यात आली होती. ही दगडफेक कुणी केली याचा शोध सध्या सुरू आहे. विशाल पुजारी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. विशाल, Chatrapati संभाजीराजेंनी आंदोलन केल्यानंतर विशाळगडावरची अतिक्रमण हटवण्याची मागणी केल्यानंतर आज कारवाईला केव्हा सुरुवात होणार आहे?
नक्कीच काल विशाळगड परिसरामध्ये एका जमावानं असंख्य असे घरांची तोडफोड केली. जवळपास 10 ते 15 हजार काही जमाव जो आहे तो विशाळगड परिसरात शनिवार काल सकाळपासून दाखल झालेला होता. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काही जे जमावातील काही जे कार्यकर्ते असतील ते शनिवारपासूनच त्या ठिकाणी गेलेले होते. काही ठिकाणी डोंगर भागांमध्ये लपून सुद्धा बसलेले होते. काही ठिकाणी चोर वाटांमधून विशाळगड किल्ल्यावर देखील जाण्याचा प्रयत्न केलेला होता. पोलिसांनी त्यांना थांबवलेलं देखील होतं. मात्र त्यातूनही दुपारी जवळपास 11 ते 12च्या सुमारास जमावानं आक्रमक भूमिका घेतली आणि गजापूर परिसरामधली जी घर आहे त्या घरांची तोडफोड केली, घरांवर दगडफेक केली, त्या घरातील ज्या वस्तू असतील त्या वस्तू बाहेर फेकण्यात आलेल्या होत्या. त्याचबरोबर काही ठिकाणी जाळपोळ देखील केलेल्या होत्या. अतिशय आक्रमक पद्धतीनं काल विशाळगडावर जमलेला जो जमाव होता त्या जमावानं आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. या सर्व जमावाची एकच मागणी होती, ती म्हणजे विशाळगड किल्ल्यावर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्यात यावं. या मागणीसाठी त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जमलेले होते, अनेक शिवप्रेमी जमलेले होते. या विशाळगडावर जे जमलेले जे कार्यकर्ते होते त्यामध्ये दोन आंदोलन, मुख्यतः काल दोन आंदोलनं झाल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगण्यात आलं. ही दोन आंदोलनं दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या नेतृत्वाखाली झाली. एक जे आंदोलन झालं ते म्हणजे संभाजीराजे Chatrapati यांच्या नेतृत्वाखाली झालं आणि दुसरं आंदोलन जे झालं ते रवींद्र पडवळ या नावाच्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. या दोन्ही आंदोलनांमध्ये जे जमलेले कार्यकर्ते होते त्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या परिसरामध्ये आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. विशाळगडाच्या पायथ्याशी शिवप्रेमी ठिय्या मांडून बसलेले होते. संभाजीराजे सुद्धा विशाळगडाला जाण्यासाठी जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर बसलेले पाहायला मिळालेले होते. विशाळगडावर जाण्यावर पोलिसांनी बंदी घातलेली होती. मात्र ज्यावेळेस ही बंदी घालण्यात आली त्यावेळेस सर्व शिवप्रेमी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी विशाळगडाच्या खालच्या पायथ्याच्या खालच्या बाजूला असलेल्या गजापूर या परिसरामध्ये सर्व घरांची तोडफोड केली. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याबाबत माहिती देताना देखील सांगितले की जी आंदोलनं जी झालेली आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. लवकरच त्याबाबत निर्णय देखील देण्यात येईल. त्याचबरोबर कायद्यासमोर सर्वजण समान असल्याचं एक महत्वाचं एक स्टेटमेंट आहे ते सुद्धा पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी सुद्धा या संपूर्ण घटनास्थळाला काल भेट देखील दिली. या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस काय नेमकी कारवाई.
नक्कीच विशाल, दगडफेक नेमकी कोणी केली आणि दगडफेक करणाऱ्यांना पकडणं हे पोलिसांसमोर सुद्धा एक मोठं आव्हान आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.